नमस्कार मित्रांनो, दिवस होता एक जानेवारीचा. सर्व गावामध्ये नवीन वर्षाच्या स्वागताची तयारी होती. सर्व वातावरण आनंदात होतं. त्याच वेळेस दहाच्या सुमारामध्ये पूर्ण गावामध्ये गोंधळ पसरतो. दोन पिता पुत्र एक कापलेलं मुंडकं आणि शिर घेऊन पोलीस स्टेशनला हजर होतात. मित्रांनो, ही कहाणी आहे नाशिक जिल्ह्यातील ननाशी या गावातली. मित्रांनो, गुन्हेगारी कुठल्या पद्धतीमध्ये वाढलेली आहे किंवा किती वाढलेली आहे याचं उदाहरण आपणाला या घटनेवरून समजेल. मित्रांनो, गुन्हा करत असताना गुन्हेगार किती थंड डोक्याने गुन्हा करत आहे आणि कशा पद्धतीनं तो आपला सूड उगवत आहे किंवा राग दाखवत आहे हे आपणाला या घटनेवरून करत. मित्रांनो, ही घटना आहे गुलाबराव गुलाबराव वाघमारे आणि सुरेश बोके यांच्यातील वादाची. झालं असं की एक तारखेला गुलाब वाघमारे यांचं शिर धडा वेगळं करून त्यांना मारून सुरेश वाघ सुरेश बोके आणि त्यांचा मुलगा विशाल बोके यांनी सरळ पोलीस स्टेशन गाठलं. मित्रांनो, पोलीस स्टेशनमध्ये देखील पोलीस ही घटना पाहून दंग झाले. गावामध्ये गोंधळ पसरलेला पाहून त्यांनी अचानक कुमक वाढवली आणि संपूर्ण गावाचं रूपांतर छावणीमध्ये झालं. तसं पाहता गुलाबराव वाघमारे आणि सुरेश बोके हे दोन्ही कुटुंब शेजारी शेजारी राहतात. त्यांची पूर्वीपासूनच मैत्री देखील होते. ते एकमेकांचे मित्र होते. छोट्या मोठ्या कारणावरून त्यांच्यामध्ये भांडणं देखील व्हायचे, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांच्यातील भांडणं खूप वाढली होती आणि भांडणाचा हा वाद कधीमधी पोलीस स्टेशनला देखील जायचा. एकतीस डिसेंबरला देखील गुलाबराव आणि सुरेश यांच्यामध्ये वाद झाला होता आणि हा वाद सरळ सरळ पोलीस स्टेशनपर्यंत गेला होता. परंतु नेहमीच्या वादाप्रमाणे हा वाद असेल म्हणून यामध्ये कोणी लक्ष दिलं नाही. परंतु मित्रांनो, जे एक तारखेला घडलं ते विचार देखील केलं नसेल. मित्रांनो, सुरेश बोके आणि त्यांचा मुलगा विशाल बोके यांनी गुलाबराव वाघमारे यांचं शिर धडा वेगळं करून त्यांना मारून टाकलं. मित्रांनो, ह्याचं कारण समजलं असं की सुरेश बोके यांच्या मुलीचं लग्न जमलं होतं आणि अचानक त्यांच्या मुलीचं लग्न मोडलं आणि त्यांची मुलगी पळून गेली आणि या सर्व गोष्टीमागे गुलाबराव यांचा हात असू शकतो असा संशय सुरेश बोके यांनी वर्तवला आणि या संशयातूनच एकतीस तारखेला व एक तारखेला सकाळी यांच्यामध्ये भांडणं झाली. ह्या भांडणाचा विकोप असं होईल असं कुणी देखील यामध्ये स्पष्ट केलं नव्हतं. परंतु सकाळी दहा वाजण्याच्या सुमारामध्ये गुलाबराव नेहमीप्रमाणे आपल्या गाडीवरून कामास निघाले. सुरेश बोके आणि विशाल बोके या दोन्ही पिता पुत्रांनी त्यांचा पाठलाग केला व प्राथमिक रुग्णालयाजवळ त्यांच्या मानेवरती मागून वार करून त्यांना खाली पाडलं. दोघे पिता पुत्र एवढ्यावरच थांबले नाहीत, त्यांनी त्यांचं मुंडकं छाटलं आणि ते मुंडकं हातात घेऊन सरळ सरळ ते पोलीस स्टेशनला निघून गेले.
पोलीस स्टेशनला जात असताना त्यांनी गुलाबराव वाघमारे यांच्या कुटुंबियाला धमकावलं देखील, आम्ही गुलाबरावला संपवलं आहे, आता तुम्ही कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये जा, अगदी दिल्ली देखील तुम्ही जा, आम्ही सुटून बाहेर येऊ, असं ते आरेरावी करू लागले. मित्रांनो, इतक्या थंड डोक्याने गुन्हा करणे आणि गुन्हा केल्याच्या नंतर देखील अशा पद्धतीने वागणे हे अतिशय क्रूरतेचं उदाहरण मानलं जातं. आणि ते दोघे पिता पुत्र ही डोकं घेऊन पोलीस स्टेशनला हजर झाले. नेहमी गुन्हेगाराशी संबंध येणारे पोलीस देखील हे सर्व दृश्य पाहून हादरून गेले. पोलीस स्टेशनमध्ये शांतता होती, परंतु काहीच काळानंतर वाघमारे कुटुंब हे पोलीस स्टेशनला दाखल झालं. त्याला आमच्या हवाली द्या, आम्ही देखील त्यांचं मुंडकं ओढू, अशी परिस्थिती त्या ठिकाणी उद्भवली. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य पाहता पेठवरून दुसरी कुमक मागवली आणि पूर्ण गावामध्ये पोलीस तैनात झाले. मित्रांनो, या घटनेचा विचार केला तर आपल्या लक्षात येईल की गुन्हेगार कशा पद्धतीने गुन्हेगारी करतो. आपला हा संताची भूमी आहे, आपला हा महाराष्ट्र सांस्कृतिक महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण या महाराष्ट्राने आपल्याला दिली आहे. परंतु अलीकडच्या काही काळामध्ये अशा पद्धतीचे गुन्हे महाराष्ट्रामध्ये घडत आहेत ज्यामुळे मनाला चटका लावणाऱ्या गोष्टी घडत आहेत. मित्रांनो, ही जी घटना आहे ती अतिशय भयंकर आणि भयावह घटना आहे आणि घटना घडल्याच्या नंतर जे काही होतं ते तर अतिशय थंड डोक्याने विचार करून झालेलं असतं. मित्रांनो, अशा प्रकारच्या घटना पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.